नमस्कार मित्रांनो, मोठी बातमी. केंद्र सरकारकडून कुटुंब पेन्शनसाठी नवीन नियम जारी. आता मुलांना वडिलांची पेन्शन कधी मिळणार या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कुटुंब पेन्शनबाबत नवीन नियम जारी केले आहेत, जेणेकरून सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनबाबत कोणताही गोंधळ होऊ नये. विशेष ज्या प्रकारामध्ये कर्मचाऱ्यांना दोन किंवा अधिक बायका असतात, अशा प्रकारामध्ये पेन्शनवरून अनेकदा वाद निर्माण होतात आणि लोकांना न्यायालयात जावे लागते. आता सरकारने स्पष्ट केले आहे की पेन्शनसाठी कोण पात्र असेल, विशेष जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना कोणते अधिकार असतील. या नियमामुळे पेन्शनच्या गरजांशी झुंजणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला दिलासा मिळणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरिक सेवा नियम 2021च्या नियम 50 अंतर्गत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. या नियमानुसार सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पेन्शन प्रथम त्यांच्या विधवा किंवा विधूर कायदेशीर जोडीदार त्यांना जमा होईल. जर ते उपस्थितीत नसतील तर पेन्शन पात्र मुलांना, नंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना वितरित केले जाईल. आता जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर काय? नियम 50(8)(1) क मध्ये असे म्हटले की अशा परिस्थितीत कुटुंब पेन्शन दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात. आता जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर काय? नियम 50(8) क मध्ये असे म्हटले आहे की अशा परिस्थितीत कुटुंब पेन्शन दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागले जाईल. म्हणजे जर पेन्शन दरमहा 20,000 रुपये असेल तर प्रत्येकी 10,000 रुपये मिळतील. जर एका पत्नीचा मृत्यू झाला किंवा कोणत्याही कारणास्तव ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना त्याचा वाटा मिळेल. मुलांसाठी हा एक मोठा दिलासा आहे, कारण पूर्वी असे म्हटले अनेकदा न्यायालयात जात असते. तर आता मित्रांनो, शिवाय सरकारने स्पष्ट केले आहे की विधवा विधूर म्हणजे फक्त कायदेशीररित्या विवाहित जोडीदार. जर एखाद्याने दुसरे लग्न केले असेल परंतु ते कायदेशीररित्या वैध नसेल तर दुसरी पत्नी पेन्शनसाठी पात्र राहणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याने पहिले लग्न संपुष्टात न आणता पुनर्विवाह केला हे हिंदू विवाह कायदा 1955च्या विरुद्ध आहे. अशा परिस्थितीत दुसऱ्या पत्नीला पेन्शन मिळणार नाही. कोणताही वाद झाल्यास सरकारने सर्व मंत्रालय आणि विभागांना निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून कुटुंबाला पेन्शन मिळण्यास कोणता विलंब किंवा गैरप्रकार होऊ नये. पूर्वी पेन्शन दाव्यामध्ये अनेकदा अडचणी येत असत, पण आता दोन पत्नीशी संबंधित प्रकरणांमध्ये न्यायालयीन कारवाई सामान्य होत आहे. तर हे नियम स्पष्टपणे सांगतात की पेन्शनचे अधिकार प्रथम कायदेशीर जोडीदाराला, नंतर मुलांना आणि नंतर कुटुंबातील इतर सदस्यांना मिळतील. यामुळे पेन्शनधारकांच्या कुटुंबाला जलद आणि अचूक मदत मिळेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.